गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूरमध्ये आयोजित महारोजगार मेळाव्यात तब्बल पाचशे ऐंशी तरुणांना नोकऱ्या मिळाल्यात. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हा महारोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या रोजगार मेळाव्यात खाजगी क्षेत्रातील बेचाळीस कंपन्या सहभागी झाल्या होत्या. दहावीपासून डिग्रीपर्यंत शिक्षण झालेले नऊशे तरुण या मेळाव्यात सहभागी झाले होते. यापैकी पाचशे ऐंशी तरुणांना मुलाखत घेऊन ऑन the spot नोकरी देण्यात आली आहे. तर काही तरुणांना कंपनीतून अप्रुव्हल आल्यानंतर नोकरी मिळणार आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भिवंडी लोकसभा क्षेत्रात विविध सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा आणि इतर उपक्रमांचं आयोजन करण्यात येत आलं होतं. आपला वाढदिवस सत्कारणी लागावा या दृष्टिकोनातून उपक्रम राबवण्याच्या सूचना कपिल पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिल्या होत्या. याच अनुषंगाने बदलापुरात तब्बल पाचशे ऐंशी तरुणांच्या हाताला रोजगार मिळवून देत कपिल पाटील यांनी एक नवा आदर्श घालून दिला. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.